सकाळी सकाळी 7 वाजलेले असतानाच एक छोटा मुलगा त्याच्या बहिणीला आवाज देण्यासाठी तिच्या रूमकडे जातो. तिच्या घराचं दार वाजवू लागतो, पण मात्र आतमधून काहीही आवाज येत नाही. आता आवाज न दिल्यामुळे त्या आजूबाजूच्या लोकांना सांगतो, त्या घराच्या खिडकीमधून लोक डोकावण्याचा प्रयत्न करतात, तर आतमध्ये ती जी तरुणी असते 19 वर्षीय, हिनं गळफास लावून आत्महत्या केलेली असते. आणि हे पाहून त्या ठिकाणी जोरदार आरडाओरडा सुरू होतो. आजूबाजूचे लोक मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी जमा होतात. त्या तरुणीचा मृतदेह खाली उतरवतात आणि थेट जवळचं जे पोलीस स्टेशन आहे त्या पोलीस स्टेशनच्या बाहेर नेऊन ठेवतात. आणि जोपर्यंत या तरुणीच्या आरोपींना शिक्षा होत नाही, त्यांना ताब्यात घेतलं जात नाही, तोपर्यंत त्या तरुणीचा मृतदेह या ठिकाणाहून हलवणार नाही, असा पवित्रा त्या ठिकाणच्या नागरिकांनी, जमा झालेल्या लोकांनी घेतलेला होता. नेमकं त्या तरुणीसोबत काय घडलं होतं, तिचा मृतदेह पोलीस स्टेशन आणून समोर का ठेवण्यात आला होता, असे विविध प्रश्न या ठिकाणी तयार झालेले होते. नेमकं काय आहे संपूर्ण प्रकरण, कुठं घडली आहे घटना, हे आपण अगदी सविस्तरपणे पाहणार आहोत. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. आता ही जी संपूर्ण घटना आहे ती आहे राजस्थानचा एक जिल्हा आहे श्री गंगानगर म्हणून, आणि या ठिकाणचा जे परिसर आहे सुरतगड सर्कलमधलं एक राजीसरिया म्हणून पोलीस स्टेशन आहे आणि याच पोलीस स्टेशनच्या हद्दीतील सावलसर नावाचं एक गाव आहे आणि याच गावामध्ये घडलेली संपूर्ण घटना आहे. तारीख आहे 4 एप्रिल 2024ची आणि वेळ आहे सकाळी 7 वाजेची. सकाळी 7 वाजेला एक मुलगा त्याच्या बहिणीला आवाज देण्यासाठी तिच्या रूममध्ये गेला. तिच्या घराचं दार वाजू लागला, पण मात्र आतमधून काहीही रिस्पॉन्स आला नाही, आवाज आला नाही. म्हणून त्यानं खिडकीमधून डोकावून पाहिलं, आजूबाजूच्या लोकांना बोलवलं, तेव्हा मात्र त्या ठिकाणची जी तरुणी होती तिनं गळफास लावून आत्महत्या केल्याची घटना घडलेली होती. लोकांनी ते पाहिलं, तिचा मृतदेह काढला, पोलीस स्टेशनसमोर नेऊन ठेवला आणि तिला ज्या लोकांनी आत्महत्या करण्यास प्रवृत्त केलंय त्यांना लवकरात लवकर ताब्यात घ्यावं, त्यांच्यावर कारवाई करावी अशी मागणी गावकऱ्यांनी, नातेवाईकांनी आणि तिथं जमा झालेल्या लोकांनी केली होती. पण मात्र जेव्हा पोलिसांनी या संपूर्ण घटनेची चौकशी केली, हे केलं, तेव्हा मात्र एक धक्कादायक प्रकरण या संपूर्ण गोष्टीमधून उघड झालेलं होतं. आणि या संपूर्ण गोष्टीचं प्रकरण उघड झालं तेव्हा त्या ठिकाणचे जे मंत्री होते, मुख्यमंत्री होते, यांनासुद्धा त्या गोष्टीची दखल घ्यावी लागली होती आणि त्या गावामध्ये जाऊन संपूर्ण घटना पाहावी लागली होती.
या संपूर्ण गोष्टीचा जेव्हा उलगडा झाला, सत्य समोर आलं, तेव्हा समजलं की ही जी 19 वर्षीय तरुणी आहे, ही तरुणी शिक्षणासाठी याच गावामधून दुसऱ्या गावामध्ये जात होती. आता दुसऱ्या गावामध्ये जात असताना ही जी तरुणी आहे, हिची जी वहिनी आहे, ही वहिनीसुद्धा मागच्या काही वर्षांपासून एका कॉलेजमध्ये शिक्षणासाठी जात होती, दुसऱ्या शहरामध्ये जात होती. पण मात्र शिक्षणासाठी जात असताना या गावाहून जाणारी जी बस आहे त्या बसमध्ये गावातले काही लोकसुद्धा प्रवास करत होते आणि याच प्रवासादरम्यान त्या लोकांची आणि त्या तिच्या वहिनींची ओळख झालेली होती. आणि या सगळ्या ओळखीमध्ये ती जी महिला आहे, या तरुणीची वहिनी आहे, तिच्या प्रेमामध्ये ते तरुण पडले होते आणि ते तरुण जबरदस्ती तिला एका शेतामध्ये घेऊन गेले होते. तिच्याबरोबर नको ते कृत्य केलेलं होतं आणि त्याचा एक व्हिडिओसुद्धा बनवलेला होता आणि तो व्हिडिओ बनवून त्या महिलेला ते ब्लॅकमेल करत होते आणि वारंवार वारंवार तिच्यासोबत त्याच पद्धतीनं करत होते. या सगळ्या गोष्टीला वैतागून त्या महिलेनं काही वर्षांपहिले आत्महत्या देखील केली होती. पण मात्र त्याला वेगळं स्वरूप देऊन ते प्रकरण त्याच ठिकाणी मिटलेलं होतं. पण मात्र जेव्हा त्या महिलेसोबत करत असताना त्या महिलेला धमकी देऊन तिच्या नणंदला म्हणजे या तरुणीला सुद्धा त्या लोकांनी बोलून घेतलं होतं आणि हिच्यासोबत सुद्धा त्याच पद्धतीनं केलं होतं. हिच्यावर सुद्धा 3 जणांनी मिळून अनेक वेळा अशाच पद्धतीनं कृत्य केलं होतं आणि त्याच पद्धतीनं एक व्हिडिओसुद्धा बनवलेला होता आणि तिलासुद्धा त्याच पद्धतीनं ब्लॅकमेल केलं जाऊ लागलं. वारंवार तिच्यासोबत हाच प्रकार घडला जाऊ होता. पण मात्र जेव्हा या संपूर्ण गोष्टीचा सहनशीलतेची हद्द झाली, तिला सगळ्या गोष्टी सहन झाल्या नाही, तेव्हा मात्र तिनं जवळच्या पोलीस स्टेशनमध्ये जाऊन ते जे 3 आरोपी आहेत त्यांची नावं सांगितली, त्यांच्यावर कारवाई करण्याची मागणी केली. पण मात्र जेव्हा कारवाई करण्याची मागणी केली तेव्हा मात्र पोलिसांनी त्या ठिकाणच्या कारवाई करून घेतली नाही, कारण की त्यामध्ये एक जो तरुण होता, एक जो पुरुष होता, तो एका मंत्र्याच्या जवळचा होता, त्याचा नातेवाईक होता, म्हणून त्याच्यावर कारवाई झाली नाही आणि पोलिसांनी गांभीर्यानं त्या ठिकाणी दखल घेतली नाही. म्हणून ती तरुणी त्या ठिकाणी परेशान झाली होती आणि तिनं थेट आता त्या पोलीस स्टेशनच्या हद्दीमधले जे SP साहेब आहेत यांच्याकडे धाव घेतली होती. त्यांनासुद्धा पत्र लिहिलं होतं आणि त्यांची भेट घेऊन घडलेला संपूर्ण प्रकार सांगितलेला होता. SP साहेबांनी तात्काळ या संपूर्ण घटनेची दखल घेतली, चौकशी करण्याचे आदेश दिले. पण मात्र जेव्हा एका मंत्र्याचा जवळचा नातेवाईक त्या घटनेमध्ये सहभागी आहे असं समजलं तेव्हा मात्र पुढं काहीही कारवाई झाली नाही. फक्त त्या तरुणीवर सांगण्यात आलं की त्यांच्यावर आम्ही कारवाई करू, असं करू, तसं करू, पण मात्र काहीही कारवाई झाली नाही. मग मात्र त्या तरुणीनं मुख्यमंत्र्यांना, सचिवांना एक पत्र लिहिलं, घडलेलं संपूर्ण प्रकरण त्या ठिकाणी सांगितलं, पण मात्र त्याचीसुद्धा काही दखल घेण्यात आली नाही. जेव्हा त्या तरुणीनं शेवटचा निर्णय घेतला, एक दिवस अगोदर 3 एप्रिल 2024ला जवळचे जे काही पत्रकार होते या पत्रकारांना बोलवलं आणि घडलेला संपूर्ण प्रकार सांगितला की अशा अशा पद्धतीनं तिच्यासोबत घडलंय, तिची तक्रार कोणीही लिहून घेत नाही, दाखल करून घेत नाही आणि समोरच्या व्यक्तीवर काहीही कारवाई होत नाही. तिनं जे घडलं ते पत्रकारांना सांगितलं, पण मात्र पत्रकारांनी सुद्धा ती गोष्ट फक्त ऐकून घेतली, कुठेही प्रसिद्ध केली नाही, ती कुठेही बातमी लावली नाही. 48 12 तास त्या तरुणीनं वाट पाहिल्यानंतर सकाळी सकाळी मात्र स्वतःचं जीवन संपवण्याचा निर्णय घेतला. घरामध्ये गळफास लावून आत्महत्या केली आणि आत्महत्या केल्यानंतर संपूर्ण प्रकरणाला वाचा फुटली आणि त्या ठिकाणी त्या पत्रकारांनी ज्या काही गोष्टी ऐकल्या होत्या, बघितल्या होत्या, त्या तरुणीला विचारल्या होत्या, तेच काही प्रश्न त्या ठिकाणचे जे मुख्यमंत्री होते त्यांनासुद्धा विचारण्यात आलं आणि विचारण्यात आल्यानंतर त्यांनी तात्काळ या संपूर्ण घटनेची माहिती घेतली आणि त्यांनी त्या गावामध्ये जाऊन त्या तरुणीच्या नातेवाईकांची सुद्धा भेट घेतली आणि भेट घेतल्यानंतर आश्वासन दिलं की यामध्ये जो कोणी दोषी असेल त्याला माफ केलं जाणार नाही, त्याच्यावर कडाकातली कडक कारवाई केली जाईल असं. मग मुख्यमंत्र्यांनी आश्वासन दिल्यानंतर, कारवाई केल्यानंतर त्या ठिकाणचे असणारे जे आरोपी होते त्यांची नावं समोर आली होती आणि त्याच्यामध्ये एक नाव होतं अशोक कुमार यांचं, त्याच्यानंतर नाव होतं लालचंद याचं, शिवचंद याचं, अशा तिघा जणांनी त्या तरुणीबरोबर आणि तिच्या वहिनीबरोबर त्याच पद्धतीनं केलं होतं. पोलिसांनी आता या तिघा जणांना सुद्धा ताब्यात घेतलंय, कायदेशीर कारवाई त्यांच्यावर सुरू आहे आणि या संपूर्ण घटनेचा तपास पोलीस करत आहेत. या संपूर्ण घटनेमध्ये किती सत्य आहे, काय आहे आणि आणखी यामध्ये कोण कोण दोषी आहे या संपूर्ण घटनेचा तपास पोलीस करणारच आहेत. पण मात्र समाजामध्ये, देशामध्ये, राज्यामध्ये घडत असतात त्याच पद्धतीच्या घटना आम्ही तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करतो. TV चॅनलमध्ये, वर्तमानपत्रामध्ये जे काही छापून येतं ते सांगण्याचा आम्ही तुम्हाला प्रयत्न करतो. पण मात्र या संपूर्ण प्रकरणामध्ये जे काही घडलं आहे त्याबद्दल तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या.